नमस्कार, मी स्नेहल गरबनकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपले स्वागत. तर पाहूयात आजच्या top nine news. Bar Council of Maharashtra Goa यांच्यामार्फत आयोजित केलेल्या वकील परिषदेत बोलताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी खंडपीठ निर्मितीसाठी निकष आवश्यक असल्याचा उल्लेख केला. त्यामुळे खंडपीठाच्या मंजुरीसाठी नेमके काय आवश्यक असते हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ राज्यात कुठे सुरू करावे याबद्दलचे निकष अभ्यासूनच तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती मोहित शहा यांनी कोल्हापुरातील खंडपीठासाठी सकारात्मकता दर्शवली होती. नवे निकष निर्माण करण्याची गरज नाही, उपलब्ध निकषांमध्ये कोल्हापूर बसते, त्यासाठी पाठपुरावा करण्याचा निर्धार खंडपीठ कृती समितीने केला आहे. त्यास राजकीय इच्छाशक्तीचे पाठबळ मिळण्याची गरज आहे. कोल्हापूरसह सहा जिल्ह्यांसाठी कोल्हापुरात खंडपीठाची निर्मिती व्हावी या मागणीला आता चाळीस वर्षे उलटून गेली आहेत, तरी हा प्रश्न सुटलेला नाही. Bar Council of Maharashtra Goa यांच्यामार्फत आयोजित केलेल्या वकील परिषदेत बोलताना सर्वोच्च उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी खंडपीठ निर्मितीसाठी निकष आवश्यक असल्याचा उल्लेख केला. त्यामुळे खंडपीठाच्या मंजुरीसाठी नेमके काय आवश्यक असते हा प्रश्न पुन्हा चर्चेला आला आहे. भारताने विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल तरुणांची ऊर्जा आणि उत्साह वाढावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र असलेली सेल्फी पॉइंट देशभरातील सर्व महाविद्यालये आणि विद्यापीठांमध्ये उभारण्याचे आदेश विद्यापीठ अनुदान आयोगाने दिले आहेत. भारताने विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल तरुणांची ऊर्जा आणि उत्साह वाढावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र असलेला सेल्फी पॉइंट देशभरातील सर्व महाविद्यालये आणि विद्यापीठांमध्ये उभारण्याचे आदेश विद्यापीठ अनुदान आयोगाने दिले आहेत. या सेल्फी पॉइंटमध्ये नव्या शैक्षणिक धोरणाची माहिती असली तरी केंद्र सरकारने घेतलेल्या विविध योजनांची जाहिरात करून सरकारने सेल्फी पॉइंटच्या आडून युवकांपर्यंत पोहोचण्याचा नवा प्रचार फंडा राबवण्याची कुजबूज शैक्षणिक क्षेत्रात सुरू झाली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाने एक डिसेंबर रोजी देशातील सर्व महाविद्यालये आणि विद्यापीठांना पत्र पाठवून पंतप्रधान मोदी यांचे छायाचित्र असलेला सेल्फी पॉइंट उभा करावा अशा सूचना केल्या आहेत. बिद्रीत पुन्हा सभासदांची केपी यांना सत्तेची गॅरंटी, विरोधकांचा सुपडा साफ, सर्व पंचवीस जागा सहा हजारांच्या मतांनी विजयी. बिद्रीत पुन्हा सभासदांची केपी यांनाच सत्तेची गॅरंटी, विरोधकांचा सुपडा साफ, सर्व पंचवीस जागा सहा हजारांच्या मतांनी विजयी. सर्वाधिक ऊस दर, फायदेशीर सहवीज प्रकल्प, अनावश्यक नोकरी भरतीला लगाम, नियमित साखर वाटप असा कारखाना उत्तम चालवण्याचा अनुभव असल्यानेच शेतकऱ्यांनी कागल तालुक्यातील बिद्री सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांच्याकडेच पुन्हा सत्तेच्या चाव्या द्याव्या, कारखाना के पी हे चांगले चालवतील ही गॅरंटी सभासदांना जास्त भावली. आमदार Prakash Abitkar, A Y Patil, K G Nandekar यांच्यासारख्यांच्या हातात कारखाना दिल्यास कारखान्याची चांगली बसलेली आर्थिक घडी विस्कटेल ही भीतीही विरोधकांना नेस्तनाबूत करून गेली. मोठ्या ईर्षेने घराबाहेर पडून तब्बल सरासरी सहा हजारांच्या मताधिक्याने व सर्व पंचवीस जागा विजयी करून त्यांनी निर्विवाद सत्ता दिली. तुमच्या राजकारणासाठी आम्ही कारखान्याचा खेळखंडोबा होऊ देणार नाही असा स्पष्ट कौल त्यांनी आमदार आबिटकर यांच्यासह ए वाय पाटील यांनाही दिला. लोकांनी अत्यंत स्पष्ट कौल दिला आहे. एकही जागा विरोधकांना न देता त्यांची कारखान्याच्या कारभारात लुडबुड नाकारली आहे. आमचा केपी यांच्या कारभारावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही कारखान्याच्या आवारातही फिरकू नका असे जणू त्यांनी मतपेटीतून बजावले आहे. ग्रेड पे वाढवून मिळण्याच्या मागणीसाठी मंगळवारी तहसीलदार व नायब तहसीलदारांनी सामूहिक रजा घेऊन शासनाचे या विषयाकडे लक्ष वेधले. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात तसेच तहसील कार्यालयात तहसीलदार व नायब तहसीलदारांची केबिन रिकामी होती. ग्रेड पे वाढवून मिळण्याच्या मागणीसाठी मंगळवारी तहसीलदार व नायब तहसीलदारांनी सामूहिक रजा घेऊन शासनाचे या विषयाकडे लक्ष वेधले. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार कार्यालयात तहसीलदार व नायब तहसीलदारांची केबिन रिकामी होती. तसेच सदर मागणीचे निवेदन विभागीय आयुक्त सौरभ राव यांना देण्यात आले. नायब तहसीलदारांचे ग्रेड पे चार हजार आठशे रुपये वाढवून मिळावे या मागणीसाठी मागील आठवड्यापासून आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या अंतर्गत मंगळवारी तहसीलदार व नायब तहसीलदारांनी सामूहिक रजा घेतली. यापुढेही वेगवेगळ्या टप्प्यावर आंदोलन केले जाणार असून दिनांक अठ्ठावीस डिसेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेचे विभागीय आयुक्त सौरभ राव यांना दिले. यावेळी संजय शिंदे, मदन जोगदंड, दिगंबर सानप, मनीषा माने, संजय मधाळे यांच्यासह विविध जिल्ह्यातील संघटनेचे प्रमुख नायब तहसीलदार उपस्थित होते. आसुर्ले पोर्ले तालुका पन्हाळा येथील दत्त कारखाना कार्यस्थळावर एफ आर पी अधिक शंभर रुपयाच्या मागणीसाठी काटाबंद ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. आसुर्ले पोर्ले तालुका पन्हाळा येथील दत्त कारखाना कार्यस्थळावर एफ आर पी अधिक शंभर रुपयेच्या मागणीसाठी काटाबंद ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस दरासाठी आक्रमक झाली आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात दालमिया प्रशासनाचे अधिकारी आणि संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील, जिल्हाध्यक्ष सागर शंभू शेट्टे यांच्यात ऊस दरासंदर्भात झालेली बैठक निष्फळ ठरली असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.
कारखाना कार्यस्थळावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मंगळवारी सकाळी दत्त दालमिया कारखान्याच्या गेटसमोर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जमावाने कारखान्याचा काटा बंद करण्यासाठी आगेकूच केली. काटा गेटवर पोलिसांनी कार्यकर्त्यांना रोखून धरल्यानंतर वातावरण तणावपूर्वक बनले होते. त्यामुळे काटा गेटसमोरच राजू शेट्टी यांच्यासह शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू ठेवले आहे. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कारखान्यावर चूल पेटवून जेवणाची तयारी सुरू केली आहे. चंद्रयान तीनच्या यशस्वी कामगिरीनंतर भारतीय अंतराळ संशोधन संस्था चंद्रयान तीनच्या तयारीला लागली आहे. त्यामुळे चंद्रावरील मातीचे नमुने पृथ्वीवर आणण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. चंद्रयान तीनच्या यशस्वी कामगिरीनंतर भारतीय अंतराळ संशोधन संस्था चंद्रयान चारच्या तयारीला लागली आहे. त्यावेळी चंद्रावरील मातीचे नमुने पृथ्वीवर आणण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्याची रंगीत तालीम म्हणून इस्रोने चंद्रयान तीनचे प्रोपल्शन मॉड्यूल चंद्राच्या कक्षेतून पृथ्वीच्या कक्षेत आणण्याची अनोखी कामगिरी पार पाडली. इस्रोने म्हटले की चंद्रयान तीन मोहिमेची उद्दिष्ट पूर्णपणे साध्य झाली आहेत. प्रपोल्शन मॉड्यूलचा प्राथमिक उद्देश लँडर मॉड्यूलला स्थिर कक्षेपासून चंद्राच्या ध्रुवीय वर्तुळाकार कक्षेत नेणे आणि लँडर वेगळे करणे होता. तो देखील यशस्वीपणे पार पडला. परतीची योजना का? पृथ्वीच्या निरीक्षणासाठी शेप पेलोड सुरू ठेवण्यासाठी प्रपोल्शन मॉड्यूलला पृथ्वीच्या योग्य कक्षेत पुन्हा फिरते ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या मॉड्यूलला चंद्राच्या पृष्ठभागावर कोसळण्यापासून रोखणे किंवा पृथ्वीच्या कक्षेत तीन हजार सहाशे किमी आणि त्याखालील कक्षेमध्ये प्रवेश करणे यासाठी परतीची योजना तयार केली आहे. अतिरिक्त इंधनाचा वापर. चंद्राच्या कक्षेत एक महिन्याहून अधिक काळ काम केल्यानंतर प्रपोल्शन मॉड्यूलमध्ये शंभर किलोपेक्षा अधिक इंधन उपलब्ध होते. त्यामुळे भविष्यातील मोहिमांसाठी अतिरिक्त माहिती गोळा करण्यासाठी हे इंधन वापरण्याचा निर्णय घेतला आहे. मिचोंग चक्रीवादळाने मंगळवारी दुपारी साडेबारा ते अडीचच्या दरम्यान आंध्र प्रदेश किनारपट्टी ओलांडली. या वादळाचा सर्वाधिक फटका तामिळनाडूतील चेन्नई आणि जवळील परिसराला बसला आहे. चेन्नईत पुरामुळे बारा जणांचा मृत्यू झाला आहे. मिचोंग चक्रीवादळाने मंगळवारी दुपारी साडेबारा ते अडीचच्या दरम्यान आंध्र प्रदेश किनारपट्टी ओलांडली असली तरी या वादळाचा सर्वाधिक फटका तमिळनाडूतील चेन्नई आणि जवळील परिसराला बसला आहे. वादळामुळे शंभरपेक्षा अधिक ट्रेन, शंभरपेक्षा अधिक विमाने रद्द करण्यात आली असून चेन्नईत पुरामुळे बारा जणांचा मृत्यू झाला आहे. वादळामुळे ओडिसा, तेलंगणा सतर्कता बाळगण्यात आली आहे. वादळाने आंध्र प्रदेशात मोठा विध्वंस घडवून आणला. किनारपट्टीसह अनेक भागात पावसाने थैमान घातले असून रस्ते वाहून गेले. पूरस्थिती निर्माण होऊन हजारो एकरवरील पिके पाण्याखाली गेली आहेत.
दोनशे टेबल टेनिसपटू अडकले. विजयवाडा येथे आपले पहिले शंभर वर्षाखालील राष्ट्रीय मानांकन विजेतेपद पटकावणे बंगालची युवा टेबल टेनिसपटू श्री ओश्री चक्रवर्ती हिच्यासाठी आनंदासोबत दुःखही घेऊन आले. कारण वादळामुळे तेथे अडकून पडलेल्या खेळाशी संबंधित तीनशे लोकांचा तिचाही समावेश आहे. तुफान पाऊस झाल्याने ही सगळी मंडळी विजयवाड्यात अडकून पडली आहेत.
गेल्या काही काळापासून राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मराठा आरक्षणासाठी विविध मार्गांनी लढा दिला जात आहे. तर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावं अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी राज्यव्यापी आंदोलन सुरू केलं आहे.
गेल्या काही काळापासून राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. मराठा आरक्षणासाठी विविध मागण्यांनी लढा दिला जात आहे. तर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावं अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी राज्यव्यापी आंदोलन सुरू केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आता युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी महाराष्ट्रातील सर्व लोकसभा आणि राज्यसभा खासदारांना पत्र लिहून मराठा आरक्षणाबाबत महत्त्वपूर्ण आवाहन केलं आहे. हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्रातील खासदारांनी मराठा आरक्षणाबाबत आवाज उठवावा असं आवाहन संभाजीराजेंनी केलं आहे. तसेच मराठा समाजाबाबत मुद्द्यावर ठोस भूमिका ठरवण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही त्यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवले आहे.
भारतीय सांस्कृतिक ठेवा चिरंतन जतन व्हावा या उद्देशाने दत्तसेवा विद्यालयामध्ये पारंपरिक वेशभूषेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रत्येक वर्गातील मुलामुलींनी भाग घेत मोठा प्रतिसाद दिला आहे.
भारतीय सांस्कृतिक ठेवा चिरंतन जतन व्हावा या उद्देशाने दत्तसेवा विद्यालयामध्ये पारंपरिक वेशभूषेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रत्येक वर्गातील मुलामुलींनी भाग घेत मोठा प्रतिसाद दिला. मुलांनी वेगवेगळ्या परिधान केलेल्या वेशभूषेमुळे भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये महाराष्ट्रीयन, पंजाबी, गुजराती, मद्रासी देवदेवता व प्राणीपक्ष्यांचे रॅम्पवॉक माध्यमातून पारंपरिक वेशभूषेचे सादरीकरण केले. यावेळी भारतीय संस्कृतीचे महत्त्व याविषयी दत्तसेवा प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका लता हारुगडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर बाळासाहेब पाटील, प्रशासकीय अधिकारी जे एस पोद्दार, मुख्याध्यापिका लता हारुगडे आदीसह शाळेतील सर्व शिक्षक, स्टाफ, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.